धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची आज जयंती आहे या जयंतीच्या निमित्तानं श्री धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज फाउंडेशन नाशिकच्या वतीनं जयंतीच्या निमित्तानं महाराजांना अभिवादन करण्यासाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाचं निमंत्रण आणि हिंदू महासभा असा एकत्रित कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमासाठी मी नाशिकला आलो आहे फडणवीस माझा साहेब बोलल्यानंतर परत काय त्यावर मी बोलणार फडणवीस साहेबांची प्रतिक्रिया आल्याच्या नंतर ती शंभर टक्के योग्य असणार त्याच्यावर मी काय बोलणार बघा आता महत्वाचा विषय काय आहे भारत पाकिस्तानची जी परिस्थिती आहे देशामध्ये बावीस एप्रिलपासून अखंड देशाचं लक्ष एकाच विषयाकडं आहे की पाकिस्तानच्या बाबतीमध्ये काय होणार त्यांनी ज्या पद्धतीनं सव्वीस सत्तावीस हिंदू पर्यटकांचा धर्म विचारून त्यांच्यावरती गोळीबार केला आणि त्याच्यानंतर अख्ख्या देशाचं लक्ष तिकडं लागलेलं आहे त्यामुळं आजही ती परिस्थिती निवळलेली नाही आणि त्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देश प्रथम आणि बाकीचे विषय नंतर अशी माझी भूमिका आहे त्यामुळं राज्यामध्ये काय चालू आहे कोण कुठं जाणार कोण एकत्र येणार तो विषय आताच्या घडीला फार महत्वाचा आहे असं मला वाटत नाही खरं तर शरद पवार यांच्या भेटीसाठी महाविकास आघाडीचे प्रमुख नेते आज दिवसभरात पाहायला मिळतात हा सपकाळ असेल काँग्रेसकडनं किंवा जयंत पाटील स्वतः असतील दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची हालचाली सुरू झाल्याचं पाहायला मिळते काय मीडियाच्या माध्यमातूनच आम्ही हे सगळं बघतोय ऐकतोय पेपरमध्ये वाचतोय आता अधिकृतपणे ह्याच्यावरती शरद पवारच बोलू शकतील किंवा अधिकृत राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं सांगितलं जाईल की नेमकं काय चालू आहे त्याच्यावरती मी भाष्य करणं कारण मी त्या पार्टीचा पण नाही मी त्या महाविकास आघाडीचा पण नाही मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि आमचे वरिष्ठ नेते या विषयामध्ये सविस्तरपणे तुमच्याशी बोलू शकतील देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका